एक पाव लहान आकाराची मध्यम आकाराची अशी काटेरी वांगी, त्यानंतर आठ ते दहा लसूण पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, एक मध्यम आकाराचा कांदा, वाटीभर शेंगदाणे, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. सुक्या मसाल्यांमध्ये लाल तिखट एक चमचा, अर्धा चमचा गरम मसाला किंवा घरगुती काळा मसाला, हळद, मीठ, हिंग आणि धने जिरे पावडर. नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साधे आणि सोपे. तर आज मी चॅनलवर घेऊन आली एक साधी सोपी अशी महाराष्ट्रीयन स्टाईलची बैंगन मसाला किंवा वांग्याचा मसाला भाजी मसाला भाजी. त्यासाठी आपल्याला कुठलंही खास प्रकारचं वाटण इथे तयार करायचं नाही आहे. तर सुरुवातीला आपण आता वांगी तयार करून घेऊ. त्यासाठी जे वांगं आहे त्याचा काट्यांचा जो भाग होता तो मी काढून घेतला. त्यानंतर वांग्याला मधोमध एक काप दिला आणि आतमध्ये वांगं व्यवस्थित आहे ना, कुठे कीड तर नाही हे चेक करून घेतलं आणि पुन्हा एक उभा कट देऊन वांग्याचे चार फोडी होतील अशा पद्धतीने आपण त्याला चीर दिलेली आहे. वांगं आपल्याला पूर्णपणे कापायचं नाही आहे, फक्त देठापर्यंत आपल्याला चीर द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी बोटांच्या साहाय्याने व्यवस्थितरित्या मीठ चोळून घेत आहे आणि त्यानंतर हे एका स्वच्छ भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये आपण ही वांगी ठेवून देणार आहोत. साधारणपणे आपल्या भाजीची पूर्ण तयारी होईपर्यंत आपल्याला हे पाण्यात टाकून ठेवायचे आहे. इथे मी एक पहिल्यांदा उभा कट देते, नंतर एक आडवा कट देते. वांगा आधी चेक करून घ्यायचं, कारण बऱ्याचदा वांग्याला आतून कीड असते. तर ते चेक करून त्यानंतर त्यामध्ये व्यवस्थितरित्या मीठ घालून आपण ही वांगी पाण्यात टाकणार आहोत, ज्यामुळे वांगी जी आहे ती काळी पडणार नाही आणि वांग्यांचं ऑक्सिडायझेशन होणार नाही. आता या पद्धतीने ही सर्व वांगी आपण व्यवस्थितरित्या पाण्यात भिजवून ठेवलेली आहे. पाण्यामध्ये वांगे बुडतील इतपत पाणी घ्यावं. त्यानंतर जे वाटीभर शेंगदाणे होते ते मी मध्यम आचेवर व्यवस्थितरित्या खरपूस भाजून घेणार आहे आणि शेंगदाणे भाजेपर्यंत मी इथे पुढील कृती म्हणजेच कांदा जो आहे तो व्यवस्थितरित्या बारीक चिरून घेणार आहे. कांदा आपल्याला शक्य तेवढा बारीक इथे चिरायचा आहे. या भाजीसाठी आपल्याला फक्त घरात असलेल्या उपलब्ध साहित्यापासून आपण ही भाजी तयार करतोय. अगदी बॅचलर राहणारे मुलं देखील ही भाजी तयार करू शकतात. यासाठी कुठलाही खास मसाला आपण वापरलेला नाही. हळद, मीठ, तिखट आणि एखादा घरगुती मसाला आपल्या घरात नेहमीच उपलब्ध असतो. आता ही वांगी सॉरी हे शेंगदाणे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे हे काढून घेणार आहे. इथे मिरची ही हिरवी मिरची मी जी घालते ती ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर टाका, नाही तर नका टाकू. त्यानंतर या शेंगदाण्यामध्येच मी मिरची, कढीपत्ता आणि जे लसूण आपण सोलून घेतली होती ती इथे घातलेली आहे. त्यानंतर जे सुके आपले साहित्य होतं ज्यामध्ये लाल तिखट, धनेजिरे पावडर, हिंग, हळद आणि मीठ हा प्रकार होता, तो आपण सर्व या मिक्सरच्या भांड्यात व्यवस्थितरित्या मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्सरच्या भांड्यात टाकण्याचं कारण हे की यामुळे हा मसाला सर्वपणे ए सर्व एकत्रित एकजीव असा होईल. आणि या पद्धतीने आपण आता याचं छानसं असं मिक्सर तयार करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे मिक्सचर एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि पुढील कृतीकडे वळूया. या पद्धतीने आपण हे जे आता सारण तयार केलं होतं हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आता आपण पुढील साहित्य आपलं जे आहे ते घालणार आहोत.
तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. या पद्धतीने जो बारीक चिरलेला कांदा होता तो आता मी यामध्ये घातला आणि जी चिरलेली कोथिंबीर होती ती देखील यामध्ये घातली. त्यातली थोडीशी मी बाजूला काढून ठेवलेली आहे आणि हाताच्या साह्याने आता हा कांदा या मसाल्यामध्ये आपण नीट मिक्स करणार आहोत, ज्यामुळे काय होईल की कांद्याला जे पाणी आहे त्याने आपसुकच हा मसाला थोडासा मॉइस्ट होईल किंवा थोडासा ओलसर होईल आणि आपल्याला वेगळं पाणी किंवा तेल यामध्ये टाकायची गरज पडणार नाही. या पद्धतीने आता हा मसाला आपला इथे तयार करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता की मसाला देखील किती सुंदर असा झालेला आहे, किती टेम्पटिंग असा दिसतोय. अर्थात मला वांगी स्वतःला खायला खूप आवडतात आणि मला तरी वाटतं की महाराष्ट्रीयन घरांमध्ये वांग्याचे भरपूर प्रकार केले जातात. प्रत्येक घराची पद्धत वेगळी असते. मी माझ्या पद्धतीने ही रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा जो मसाला होता तयार झालेला हा आपण आता वांग्यामध्ये नीट घट्टपणे व्यवस्थित दाबून घेतला आहे. तुम्ही बघू शकता की मी छान त्याला दाबून दाबून असं भरलेलं आहे आणि हा या प्रकारे दाबल्याने काय होतं की मसाला आपला भाजीमध्ये शेवटपर्यंत व्यवस्थित राहतो. आणि या प्रकारे आता मी उरलेली जी वांगी आहे ती देखील भरून घेणार आहे. हातांच्या साह्याने ही आपल्याला दाबून दाबून वांगी भरून घ्यायची आहे. शक्य तेवढी लहान आकाराची वांगी जर असली तर ती पटकन शिजतात आणि छानही लागतात. माझ्या इकडची वांगी काही खूप मोठी नाही आहे, परंतु व्हिडिओमध्ये ते थोडं झूम असल्याने तुम्हाला थोडी मोठी दिसत असतील. या पद्धतीने आता मी पूर्णपणे हा मसाला वापरून जेवढी वांगी भरली जातील तेवढे मी इथे वांगे भरून घेतले आणि थोडासा मसाला उरलाय तो मी साईडला इथे ठेवलेला आहे. त्यानंतर एक कढई गरम करायला ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपल्याला साधारणपणे दोन पळी एवढं तेल टाकायचं आहे. वांग्याच्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं आणि तेव्हाच ती भाजी टेस्टी होते. ही जी आपण भाजी करतोय ही बऱ्याचदा ढाब्यामध्ये असते, जसं आपण ज्याला ढाबा स्टाईल बैंगन मसाला असं देखील म्हणू शकतो. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर मी माझी भरलेली जी वांगी होती सर्व ती व्यवस्थित यामध्ये टाकून देणार आहे आणि परत त्याला एकदा लगेचच हलवून घेणार आहे. गॅस आपल्याला इथे थोडासा मीडियम ठेवायचा आहे आणि तुम्ही बघू शकता की लगेचच तेलात टाकल्यानंतर वांग्यांचा रंग हा बदलायला लागलेला आहे. वांगे सोनेरी रंगाकडे झुकत आहे. त्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत. या संपूर्ण भाजीच्या कृतीला साधारणपणे एक सात ते आठ मिनिट मला लागले होते. जसं वांग्यांचा आकार असेल, थोडी मोठी वांगी असतील तर शिजायला जास्त वेळ लागू शकतो आणि तुम्ही किती पटापटा काम उरकता आहे त्यावर देखील ते अवलंबून असणार आहे. या पद्धतीने ही वांगी मी एकदा परत हलवून घेतली आणि त्यानंतर परत एकदा झाकण ठेवलं. इथे आपण गॅसची फ्लेम जी आहे ती थोडीशी लोच ठेवलेली आहे. या पद्धतीने आता उरलेला जो मसाला आपल्याकडचा होता तो आपण यामध्ये घातला आणि मसाला देखील छान त्यावर टाकून आपण झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून तो मसाला त्यात छान शिजेल आणि या मसाल्यानेच या भाजीला एक घट्टपणा येतो. आता तुम्ही किती लोकांसाठी ही भाजी करता आहे त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी मिक्सरच्या भांड्यामधून ज्यातून आपण हे वाटण काढलं होतं त्याचमध्ये थोडंसं पाणी घेतलं, साधारणपणे वाटी दीड वाटी पाणी इथे मी घेतलेलं होतं आणि ते मी यामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही इथे गरम पाण्याचा वापर केला तरीही चालेल, मी मात्र इथे रूम टेम्परेचरला असलेलंच पाणी घेतलेलं आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने नळाला पाणी हे गरमच असते.
आणि या पद्धतीने इथे जरी पातळ वाज वाटत असली भाजी तरीही ती नंतर घट्ट होते. मी साधारणपणे तीन लोकांसाठी ही भाजी केली आहे म्हणून मला एवढं पाणी यासाठी पुरेसं झालं. आणि झाकण ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता आता मी झाकण उघडलं आहे, वांगी शिजल्यासारखी वाटत आहे आणि भाजीला एक दाटसरपणा देखील इथे आलेला आहे. कुठलंही वाटण आपण यामध्ये वापरलेलं नाही, कांदा, लसूण, टोमॅटो वेगळ्या काही गोष्टी वापरलेल्या नाही. इथे तुम्ही बघू शकता की मी सुरीच्या साहाय्याने देठाकडचा भाग चेक करते आहे की वांगं शिजलं आहे का, आणि सुरी यामध्ये छान टोचली जात आहे आणि व्यवस्थितरित्या मऊ शिजलेलं वांगं असं दिसतं आहे. रस्स्याला देखील एक दाटसरपणा आलेला आहे आणि रंग म्हणाल तर अतिशय सुरेख असा ह्या भाजीचा रंग आहे. ही भाजी तुम्ही भात, भाकरी, फुलका यासोबत खाऊ शकता. आमच्याकडे ही भाजी पोळीसोबतच मी सर्व करणार आहे. भाजीला तवंग देखील तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेला आहे. मला स्वतःला वांगी खायला खूप आवडतात. माझ्या घरी आमच्या घरी सर्वांनाच वांगी आवडतात म्हणून मी वांग्याचे वेगवेगळे प्रकार ट्राय करते. अशाच मी भरपूर वांग्याच्या रेसिपीज तुम्हाला दाखवू शकते. जर तुम्हाला अजून वांग्याच्या रेसिपीज बघायला आवडतील तर तुम्ही कृपया मला कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा, म्हणजे मी वेगळ्या प्रकारे देखील वांग्याच्या भाजी तुम्हाला करून दाखवू शकते. आता तुम्ही बघू शकता एका सर्विंग प्लेटमध्ये ही भाजी काढल्यानंतर किती घट्ट अशी ही भाजी दिसायला लागली आहे. असं वाटतंय ना ढाबा स्टाईल बैंगन मसाला, दिसण्यावरून तरी नक्की तसंच आहे, परंतु खायला कशी आहे आता खाताना मी तुम्हाला हे दाखवू शकते. इथे मी एका पोळीसोबत ही भाजी सर्व केलेली आहे आणि अतिशय टेम्पटिंग अशी ही भाजी होती. खायला म्हणाल तर चवीला अप्रतिम अशी हिची टेस्ट झालेली होती आणि वांगं म्हणाल तर अतिशय छान असं शिजलेलं होतं. मी तुम्हाला इथे एका पोळीच्या घास तुकड्यासोबत देखील वांग्याचा एक हे दळून दाखवते आहे. बघू शकता किती छान लोण्यासारखा असं मऊ हे वांगं शिजलेलं होतं आणि या पद्धतीने ही भाजी इथे आपली तयार झालेली आहे. तुम्ही आम्हाला जे प्रेम देत आहात त्यावरून समजतंय की तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडतात. खरं तर व्हिडिओ यायला थोडासा उशीर होतो आहे, त्यामागे काही कारणं आहेत, परंतु मी प्रामाणिक प्रयत्न करेल की व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावे. अशाच प्रकारच्या एका नवीन रेसिपीसह मी तुम्हाला पुन्हा भेटेल आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे साधे आणि सोपे. तोपर्यंत प्लीज जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा, एक लाईक एक शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या. अशीच ही आपल्या चॅनलवरची साधी सोपी अशी महाराष्ट्रीयन स्टाईल वांग्याची भाजी किंवा तुम्ही याला ढाबा स्टाईल बैंगन मसाला देखील म्हणू शकता. असेच एका नवीन रेसिपीसह मी तुम्हाला पुन्हा भेटेल आपल्या चॅनलवर. तोपर्यंत stay tune, bye, thanks for watching.